हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? NTAच्या वेबसाईटवरती एक नोटीस आलेली आहे आधार रिलेटेड आणि NEET 2025ची एक्झाम कशी होणार आहे त्याच्या रिलेटेड आपण ते सर्व आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यामध्ये काय काय पाहणार आहोत, एक्झाम कशी होणार आहे, त्यानंतर नीटच्या विद्यार्थ्यांना यावर्षी नवीन रूल आलेला आहे appar ID आणि आधार अपडेटचा. एक्झॅक्टली त्यामध्ये आधार अपडेट करताना कोणते कोणते प्रॉब्लेम विद्यार्थ्यांना येऊ शकतात ते आपण पाहणार आहोत. त्याच्यानंतर त्याच्यावरती सोल्युशन काय आहे, कारण की सर्वांना माहित आहे आधार जर अपडेट करायला गेला आता आपण या सिच्युएशनमध्ये तर आधार अपडेट होण्यासाठी कमीत कमी 30 ते 35 दिवस आणि जास्तीत जास्त 60 दिवस लागतात. आणि 9 फेब्रुवारीपासून आपले नीटचे रजिस्ट्रेशन सुरू होतील. आलं लक्षात? त्यामुळे त्या प्रॉब्लेम येतील, आपल्याला काय करायचं आहे आणि सर्व स्टेप बाय स्टेप आपण आता डिस्कस करणार आहोत. ओके, आलं लक्षात? ठीक आहे. सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? NTA 2025 about exam. आता एक्झाम बद्दल आपण डिस्कस करणार आहोत. त्यानंतर एक्झामचा मोड काय आहे, खूप जण म्हणत होते ऑनलाईन सर एक्झाम होणार आहे, दोन पद्धतीने होणार आहे, ते देखील मी तुम्हाला क्लिअर करेल. त्यानंतर आधार अपडेट आणि appar ID about he information काय आहे, आधार काय आहे, अपडेट पुन्हा appar ID काय आहे ते देखील तुम्हाला सांगणार आहे. यानंतर नेम अपडेट प्रॉब्लेम्स, विद्यार्थ्यांना खूप प्रॉब्लेम येत आहेत आणि येणार देखील, कारण की CET sale असेल किंवा NTA असेल, चुका करणार म्हणजे करणार, ठीक आहे, आणि त्याचा प्रॉब्लेम विद्यार्थ्यांना 100% होणार. ठीक आहे. यानंतर सबमिशन, आता सोल्युशन काय आहे त्याचे, सबमिशन सोल्युशन जे काय आहेत आपण ते स्टेप बाय स्टेप डिस्कस करू. आलं लक्षात? आता पहिल्यांदा पहा. सो गाईज, आता पहिल्यांदा पहा नोटीस अबाउट एक्झाम. एक्झाम बद्दल एक्झॅक्टली नोटीस काय आलेली आहे, नोटीस मध्ये काय आलेलं आहे, आधार कार्ड अपडेट आणि क्रिएट appar ID. Create म्हणजे appar ID तुम्हाला पाहिजे म्हणजे पाहिजे, काढून घ्यायची, काही जास्त वेळ लागत नाहीये, काढून घ्यायची. ओके, त्या अगोदर मी तुम्हाला क्लिअर करतो. पेपर जो आहे तो आहे ना पेपर आणि पेन मोड होणार, म्हणजे तुम्ही दरवर्षीपेक्षा जसं टिक करत होतात ना तशाच पद्धतीने होणार आहे. पण यावेळेस appar ID आणि आधार अपडेट करायला कंपल्सरी सांगितलेलं आहे NTA ने. आलं लक्षात? यानंतर पुढचा टॉपिक पहा. पुढचं काय आहे आता आधार अपडेट. आता आधार अपडेट मध्ये काय आहे ते सांगतो तुम्हाला, क्लिअर करतो. ठीक आहे. Aadhaar update, name, date of birth as per 10th सनद. आता तुम्हाला जो आधार ID, तुमची आधार कार्ड जे आहे, तुम्हाला आधार कार्ड जे आहे जे अपडेट करायचं आहे ते कसे करायचे आहे तुम्हाला, तुमच्या दहावीच्या सनदवरती म्हणजे दहावीचं सर्टिफिकेट जे असेल त्यावरती जे नाव आहे आणि जी डेट ऑफ बर्थ आहे तीच तुमच्या आधार कार्डवर पाहिजे, तरच तुम्हाला पुढे प्रॉब्लेम येणार नाही. जर तुम्ही अपडेट केलं नाही तर तुम्हाला प्रॉब्लेम 100% येणार, कारण की NTA ने नोटीसमध्ये क्लिअरली सांगितलेलं आहे. ठीक आहे. यानंतर काय आहे, मोबाईल नंबर. आता तुम्ही जो आधारला नंबर लिंक केलेला आहे तो द्या, आणि त्यानंतर आहे लिंक झालेला पाहिजे बरं का. आणि यानंतर तुमचा मेल ID, जे की तुम्ही एज्युकेशन रिलेटेड यूज करणार आहात, मोबाईल नंबर, मेल ID. लक्षात? म्हणजे तुम्हाला काय काय इम्पॉर्टंट आहे यामध्ये, डेट ऑफ बर्थ, तुमचं नाव, ते पण 10वीच्या सर्टिफिकेटनुसार, म्हणजेच 10वीची सनद असेल. ठीक आहे. यानंतर मोबाईल नंबर लिंक करायचा आहे आणि मेल ID create करायचा आहे, जे की तुम्हाला एज्युकेशनसाठी लागणार आहे. ठीक आहे. यानंतर पुढचं पहा नोट, पुढची नोट पहा, आधार अपडेट. आता ते सांगतो, आधार अपडेट 30 ते 60 दिवसात होतं काही, लगेच होत नाही अपडेट, 30 ते 60 दिवसात होतं. आणि एक्झाम एक साधारणतः 15 ते 20 दिवसावर आलेली आहे, म्हणजे सॉरी एक्झामचे रजिस्ट्रेशन 15 ते 20 दिवसावर आलेले आहे. त्यामुळे त्याचं सोल्युशन काय आहे ते सांगेल तुम्हाला मी. ठीक आहे. अँड रजिस्टर नीट फॉर्म, आता रजिस्टर नीटचे फॉर्म कधी सुटतील? आता गेल्या वर्षी 9 फेब्रुवारी ते 9 मार्च 2000 पर्यंत सुटले होते, पण या वर्षी पण त्याच पिरियडमध्ये नीटचे रजिस्ट्रेशन सुरू होतात, ज्या विद्यार्थ्यांना एक्झाम द्यायची आहे. आलं लक्षात? ठीक आहे. यानंतर पुढचा टॉपिक पहा, आधार कार्ड मेनी प्रॉब्लेम्स. आता आधार कार्डसाठी कोणते प्रॉब्लेम्स आहेत ते मी तुम्हाला क्लिअर करेल, लक्ष देऊ नका. ठीक आहे. Some student very hard changes. आता काही विद्यार्थ्यांना आधार कार्ड चेंजेस करता येणार नाही, प्रॉब्लेम काय ते सांगतो तुम्हाला. ठीक आहे. फर्स्ट आहे CBSE student name. आता CBSE चे जे विद्यार्थी आहेत, ज्या विद्यार्थ्यांची 10वी CBSE मध्ये झालेली आहे, त्या विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम काय आहे? तुमचं नाव आहे ना पहिल्यांदा आहे काय, आणि तुमचं सरनेम आहे सेकंड, सरनेम आहे सेकंड, हे काही विद्यार्थ्यांना आहे. आणि काही विद्यार्थ्यांना काय आहे, काही विद्यार्थ्यांना कसं आहे, 10वीचं CBSE बद्दल बरं का, CBSE बद्दल सांगतोय, CBSE बद्दल. आता काही विद्यार्थ्यांना कसं आहे, पहिल्यांदा नाव आहे, त्यानंतर मिडल नेम आहे म्हणजेच वडिलांचं नाव आहे, आणि त्यानंतर सरनेम, तुमचं सरनेम आहे शेवटी पूर्ण नाव. काही विद्यार्थ्यांच्या 10वीच्या सर्टिफिकेट होती, कोणत्या CBSEच्या विद्यार्थ्यांच्या, आलं लक्षात? ठीक आहे. यानंतर काय आहे पहा नोट, आता पुढची नोट, हे तुम्हाला समजलं. आता पुढची नोट पहा, Some student name totally change 10वीची 10th certificate आपलं, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना चेंज करावं लागणार, म्हणजे काही विद्यार्थ्यांचे नाव आहेत बरोबर, पण काही विद्यार्थ्यांना चेंज करावंच लागणार आहे. ज्या विद्यार्थ्यांचं नाव दोनच अक्षरी आहे, म्हणजेच लाईक नेम आणि सरनेम असं जे असेल तर तुम्हाला पूर्ण नाव टाकावं लागेल, कारण की जर तुमचं पूर्ण नाव असेल पूर्ण वडिलांसकट तर तुम्हाला आहे ना त्या ठिकाणी चेंज करावं लागेल. आलं लक्षात? ठीक आहे. हा होता CBSE बद्दल. आता सेकंड टॉपिक काय आहे? सो गाईज, आता आपण काय पाहणार आहोत, 10th आणि 12th स्टुडंटसाठी. आता त्या विद्यार्थ्यांची SSC किंवा HSC मध्ये पेपर झालेला आहे, म्हणजे तुमची CBSE सोडून HSC किंवा HSC SSC झालेली आहे, अशा विद्यार्थ्यांना काय आहे, पहिल्यांदा आहे ना सरनेम आहे, पहिल्यांदा त्यांचं सरनेम आहे, त्यानंतर त्यांचं नाव आहे, त्यानंतर त्यांचं नाव आहे, आणि शेवटी तिसऱ्यांदा काय आहे, वडिलांचं नाव आहे. 100% सेम, 100% सेम आहे, हेच राहणार 100% विद्यार्थ्यांना. ज्या विद्यार्थ्यांची HSC आणि SSC झालेली आहे अशा विद्यार्थ्यांना, CBSE सोडून अशा विद्यार्थ्यांना पहिल्यांदा सरनेम येणार, त्यानंतर विद्यार्थ्याचं नाव येणार आणि त्यानंतर वडिलांचं नाव येणार. आलं लक्षात? ठीक आहे. यानंतर नोटा, This student problem. आता या विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम काय येणार आधार कार्डमध्ये? आधार कार्डमध्ये प्रॉब्लेम काय येणार आहे? या ठिकाणी आहे ना, पहिल्यांदा नाव आहे विद्यार्थ्यांचं, पहिल्यांदा नाव आहे, त्यानंतर वडिलांचं नाव आहे मध्यभागी आणि यानंतर शेवटी सरनेम आहे. हे देखील किती आहे? 95% सेम आहे बरं का. 95% तुम्हाला हे दिसणार, नाव, वडिलांचं नाव आणि सरनेम. आलं लक्षात? ठीक आहे. नाव, वडिलांचं नाव आणि सरनेम हे आहे आधार कार्डवरती, म्हणजे आधार कार्डवरती तुमच्या. आणि तुम्हाला आहे ना चेंज काय करायचं आहे 10वीच्या सर्टिफिकेटनुसार, म्हणजेच पहिल्यांदा सरनेम, त्यानंतर विद्यार्थ्याचं नाव आणि नंतर वडिलांचं नाव, हे आहे तुम्हाला करायचं आहे ज्या विद्यार्थ्यांचं असं असेल तर. ठीक आहे. त्यानंतर पुढचं पहा, नेम नोटा, name correction documents not possible. आता ज्या विद्यार्थ्यांचं, आता काही विद्यार्थ्यांचं कसं आहे, डॉक्युमेंट्सवरती नाव आहे ना थोडंसं चेंज झालेलं असतं, मिस्टेक झालेली असते, पण तुम्ही आधारवर तर चेंज करू शकतात, पण सर्व डॉक्युमेंट्सवरचं चेंज नाही करू शकणार. जे तुमच्या सर्व डॉक्युमेंट्सवरती नाव आहे तेच तुम्हाला ठेवायचं आहे, फक्त तुम्ही आधार हे अपडेट करून घ्या, तुम्हाला आधार कार्डच अपडेट करता येईल. काय लक्षात? ठीक आहे. यानंतर आता फॉर एक्झाम्पल पहा करेक्शनचं काय आहे एक्झॅक्टली, लक्ष देऊन. डॉक्युमेंट्समध्ये काय आहे? पवन, PAWAN, पवन. हा डॉक्युमेंट्समध्ये काय आहे विद्यार्थ्याचं नाव? सर्व डॉक्युमेंट्समध्ये विद्यार्थ्यांचं नाव काय? पवन, PAWAN, हे त्याच्या डॉक्युमेंट्स वरती नाव आहे. पण आधार कार्ड वरती नाव काय आहे? आधार कार्ड वरती नाव काय आहे? PAVAN, पवन. या ठिकाणी काय आहे? या ठिकाणी V आहे आधार कार्ड वरती आणि डॉक्युमेंट्स वरती W आहे. आलं लक्षात? V आणि W एक एक शब्द चेंज झाला. त्यामुळे जर तुमच्या डॉक्युमेंट्स वरती हे नाव असेल, W असेल, तर तुम्हाला आहे ना आधार हेच करून घ्यावं लागेल. आलं लक्षात? समजलं नावाचं करेक्शनचं? ठीक आहे. सो चेंज तुम्ही आधार नेम करू शकतात, आधार नेम तुम्ही चेंज करू शकतात, पण तुमच्या सगळ्या डॉक्युमेंट्सवरचे नाव चेंज करणं पॉसिबल नाही. आलं लक्षात? त्यामुळे तुम्ही आधार कार्डच अपडेट करा. यानंतर काय आहे? डेट ऑफ बर्थ. आता डेट ऑफ बर्थ पण चेंज करा. डेट ऑफ बर्थ काही जणांची डेट ऑफ बर्थ चुकलेली आहे, काही जणांची, प्रत्येकाची नाही बरं का, काही जणांची 10वीच्या सनदवरती जी डेट ऑफ बर्थ आहे तीच तुम्हाला आधार कार्डवरती पाहिजे. सो गाईज, 10वीच्या सर्टिफिकेटवरती तुमची जी डेट ऑफ बर्थ आहे, जी डेट ऑफ बर्थ मेन्शन केलेली आहे सर्टिफिकेटवरती, तीच तुम्हाला आहे ना चेंज करायची आहे. जर चुकली असेल तर आधार कार्डवरती जर सेम असेल तर तुम्ही राहू द्या, नसेल तर चेंज करा, काही प्रॉब्लेम नाहीये. पण माझं म्हणणं काय आहे, जे 10वीच्या सनदवरती आहे तेच तुम्ही आधारवरती मेन्शन करा.
सो गाईज, त्यानंतर आपण काय पाहणार आहोत? APAAR ID. APAAR ID नवीन अपडेट आलेला आहे. How to create self, तुम्ही स्वतः तयार करू शकता, कुठं जायची गरज नाहीये. ते कशी तयार करायची, तुम्ही घरी लॅपटॉपवरती 5 ते 10 मिनिटात तयार करू शकता, काय प्रॉब्लेम नाही, सिम्पल वे आहे, ते तुम्हाला थोडक्यात सांगतो मी. ठीक आहे. पहिल्यांदा APAAR ID म्हणजे काय सांगतो तुम्हाला, Automated Permanent Academic Account Register. आता हे तुम्हाला जस्ट रजिस्टर करून ठेवायचं आहे. जसं आपलं आधार कार्ड आहे सेम तसंच ही APAAR ID आहे तुम्हाला, म्हणजे तुमची प्रूफ, तुमचं प्रूफ, जसं आधार आपला आहे ना ॲड्रेस प्रूफ, तसं ही APAAR ID तुमची प्रूफ असेल. ठीक आहे. यानंतर पुढचं पहा नोट, पुढची note, APAAR ID means same Aadhaar card, ते सांगितलं तुम्हाला. यामध्ये काय आहे, युनिक 12 डिजिट कोड, 12 आपला 12 अंकी कोड आहे, म्हणजेच APAAR ID तुमची. हे तुम्हाला क्रिएट करून ठेवायची आहे, नसलं तरी क्रिएट करून ठेवा, इन फ्युचर तुम्हाला लागेल, उगं पुन्हा प्रॉब्लेम नको काउन्सिलिंगला 2025च्या, त्यामुळे कुठल्याही प्रकारचे टेन्शन घेऊ नका, सर्व काढून ठेवा. ठीक आहे. यानंतर पुढचं पहा, APAAR ID create कसं करायचे, सिम्पल आहे. APAAR ID create कसं करायचं ते सांगतो तुम्हाला. फर्स्ट काय करायचं, डिजी लॉकर, आपला प्ले स्टोअरहून डिजी लॉकर इन्स्टॉल करा, आलं लक्षात. यानंतर अकाउंट क्रिएट करा मोबाईल नंबर किंवा आधार कार्डने, तुमचं जे असेल ते. ऑल एज्युकेशन डॉक्युमेंट्स ॲड, तिथं अगोदरच सर्व तुमचे डॉक्युमेंट्स आहेत ना ते ॲड असतात, आताच क्लिअर होतो. ठीक आहे. यानंतर तिसरं काय आहे, त्या ठिकाणी तुम्ही ॲपमध्ये सर्च डॉक्युमेंट, ज्यावेळेस तुम्ही लॉग इन करतात तुमचं सर्व झालं, त्यानंतर तुम्हाला आहे ना सर्च डॉक्युमेंट्समध्ये आहे ना APAAR search करायचे, APAAR ID search करायचे आहे. आली. त्यानंतर तुम्हाला फॉर्म आला, फॉर्म आल्यानंतर काही ठिकाणी आहे ना मिसिंग आहे, काही ठिकाणी इन्फॉर्मेशन आहे ना मिसिंग आहे, कारण की तुम्ही ज्यावेळेस तुमचं डिजी लॉकरमध्ये लॉग इन करतात त्यावेळेस काही इन्फॉर्मेशन येते, पण काही ठिकाणी आहे ना म्हणजे मिसिंग राहते इन्फॉर्मेशन, ती तुम्हाला फक्त भरायची आहे. काही इन्फॉर्मेशन भरायची आहे, जास्त लोड घ्यायचा नाही. इन्फॉर्मेशन तुम्ही भरली की यानंतर पाचवी स्टेप काय आहे, लास्ट डाऊन गेट. आता शेवटी सगळ्यात यायचं तुम्हाला आणि गेट डॉक्युमेंट्स करायचं आहे. गेट डॉक्युमेंट्स केलं, यानंतर save issue documents, save issue डॉक्युमेंट्समध्ये तुम्ही पाहू शकता तुमची APAAR ID create झालेली आहे. आलं लक्षात? ठीक आहे, काही टेन्शन नाही, व्हेरी इझी आहे गाईज, करून घ्या, तुम्हाला काही प्रॉब्लेम नाहीये. ठीक आहे. यानंतरची पुढची नोट काय आहे, NEET 2025 ची एक्झाम स्टुडंट हा कंपल्सरी चेंजेस आधार कार्ड. ज्या विद्यार्थ्यांना NEET ची एक्झाम द्यायची आहे 2025 ची, रिपीट असेल किंवा फ्रेशर असेल, अशा विद्यार्थ्यांना आधार कार्ड करणं अपडेट गरजेचं आहे आणि APAAR ID पण काढणं गरजेचं आहे, कंपल्सरी आहे. तर गाईज कुठल्याही प्रकारची चूक करू नका, थोडक्यात आहे, काढून घ्या. आणि जर म्हणजे तुमचा आधार अपडेट होत नसेल तर तुम्हाला मी शेवटी सांगेल काय करायचं. ठीक आहे. त्यानंतर पुढचं पहा, if some student not changes wait. आता कसं आहे माहिती आहे का, आता काही विद्यार्थ्यांचे आधार ID update होणार नाही, काही विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम येणार, कारण की 9 तारखेला आपले फॉर्म सुटणार आहेत आणि आधार ID immediately update होत नसते. तर काही विद्यार्थ्यांना थोडं टेन्शन घ्यायची गरज नाही, आपण आहे ना काउन्सिलिंगमध्ये पाहता येईल. पण तुम्हाला जर तुम्ही नाही काढलं तर तुम्हाला काउन्सिलिंगला प्रॉब्लेम येईल, लाईक तुम्हाला OTPची प्रॉब्लेम येऊ शकते व्हेरीफाय करायला, त्यामुळे काढून घ्या. आणि जर नाही झालं it's okay, no problem, आपण काउन्सिलिंगच्या वेळेस पाहता येईल. ठीक आहे. त्यानंतर पुढचा टॉपिक पहा, note, if Aadhaar card not update. आता तेच सांगतो तुम्हाला, तेच सांगितलंय, if Aadhaar card not update so it's okay guys, let see, काही टेन्शन घ्यायची गरज नाही. जर आधार अपडेट झालं नाही तुमचं तर काही प्रॉब्लेम नाही, कुठल्याही प्रकारचं विद्यार्थ्यांनी टेन्शन घेऊ नये. तुम्ही तुमच्या एक्झामवरती कॉन्सन्ट्रेट करा, एक्झामची तयारी राहू द्या. हे आधार अपडेट नाही झालं तर आपण तुमचा ज्यावेळेस रिझल्ट लागेल त्यानंतर देखील पाहू शकतो, कुठल्याही प्रकारची टेन्शन घेऊ नका. आलं लक्षात? आधार कार्ड जर तुमचं या सिच्युएशनवरती सध्या अपडेट होत नसेल किंवा एक्झामचे आपले फॉर्म सुटले त्यामध्ये तुमचं होत नसेल तर कुठल्याही प्रकारचं टेन्शन घेऊ नका, त्याला आपल्याला सोल्युशन नंतर भेटेल. आलं लक्षात? त्याच्यामुळे काय काळजी करू नका. ठीक आहे. शेवटची नोट, ओव्हरऑल प्रोसेस कम्प्लिटेड. आता जी सर्व काय प्रोसेस झाली आणि तुमचा आधार अपडेट जर झालं नाही तर सम विद्यार्थ्यांचं म्हणजे काही विद्यार्थ्यांचं चेंज होणार नाही, त्यामुळे आहे ना त्यांना कुठल्याही प्रकारचं टेन्शन घ्यायची गरज नाहीये. आलं लक्षात? 2025ची काउन्सिलिंग आता नीटची एक्झामपासून सुरू होईल, जे की नीटचे रजिस्ट्रेशन 9 फेब्रुवारीपासून सुरू होऊ शकतात. ठीक आहे. तर आपला ग्रुपची लिंक मी स्टेटसला देखील टाकलेली आहे आणि नवीन ग्रुप 2025चा त्याची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये देत आहे, तर तुम्ही त्या ठिकाणी जॉईन व्हा, तुम्हाला सर्व latest update free of cost भेटतील. ठीक आहे. काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, ऑफिसचा देखील नंबर दिलेला आहे, तो तुम्ही मला कॉल करून किंवा मेसेज करून काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.